नमस्कार मंडळी, काय चालू आहे? बघा, मी आज कशाची भाजी बनवते. लय दिवसाचा ही दोडक्याची भाजी ना चुलीमध्ये, चुलीत भाजून बनवून खायची लय इच्छा होती, लय दिवसाची खायची होती.
बस झालं, टाका.
पण बाजारात जाते तर दोडके आणत नाही. पण मला भेटले दोडके, मी आणले रस्त्यानं कामावून येता येता दोडके घेऊन आले. हे पा, आता चूल तर काय आपल्याला पेटवता येत नाही, हे पाण्यानं असं ओलं झाल्यामुळं तर मी गॅसवरच ते भाजू राहिले. हे भाजू राहिले आणि हे पा, एवढे भाजून घेतलेत मी असे, हे एवढे भाजून घेतलेत. हे भाजायला लागले आणि याला भाजून दाखवते मी तुम्हाला पुढचं काय बनवायचं.
तर बघा मंडळी, इकडे युवराज मम्मीला मिरच्या कुटून देऊ राहिलाय. त्याच्यामध्ये लसूण, अद्रक. कुट लवकर. तर युवराज इकडे मिरच्याचं वाटण काढून देऊ राहिलाय, तोपर्यंत मम्मी पीठ मळू राहिली.
याच्यात घेतल्या मिरच्या कुटून. पा, तुम्हाला म्हणलं होतं ना मी भाजून घेतलं, आता बारीक करून घेतलं आणि अजून बारीक करू राहिले मी त्याला थोडं. हे असं बारीक करून सरी आता याला ठेसा टाकून मस्त तळून घेणार. ही दोडक्याची भाजलेली भाजी है ना, तुम्ही करून पहा आणि कशी झाली मला पण सांगा. तुमच्याकडे कशी बनवते ती दोडक्याची भाजी? मला तर भाजूनच आवडते जास्त. आम्ही चुलीत भाजतो, पण आता चूल नसल्यामुळे मी गॅसवर भाजून बनवायला लागले. तुमच्याकडे कशी बनवते ती मला सांगा, आणि मी बनवली अशी तुम्ही बनवून बघा आणि ती पण मला सांगा कशी बनली. अशी हवा लागती तर गॅस इजून जातो, सगळं झालंय पटांगण. पाण्या पावसाचं घ्यावा म्हणलं लवकर बनवून सनी. हे पहा, आता मी तव्यावर टाकलंय तेल. आता तेलात थोडं तपू दे, बंद कर. हे तपलं पाय आता आपलं तेल. टाकते ठेसा. त्याच्यामध्ये टाकते पा हळद, मीठ. चालू ना, हे असं आहे आपलं हळद मीठ. आता हे टाकू राहिले. मीठ टाकते, हळद. आता चला गॅस कमी करू आणि दोडकं टाकू आता.
चला.
हे पहा, कुठून सनी असं बनवलं मी, हा एकदम वांग्याचं भरीत, वांग्याच्या भरीत सारखं बनवायचं.
आणि दोडके चिरायच्या पहिलेच कापले होते हा. परत म्हणताना आम्हाला धुतलेले दाखवले नाही.
चिरायच्या पहिलेच कापले होते.
हा, मग धुवून चिरले ना, धुतले, चिरले आणि भाजले. हे पा, कोथिंबीर धुवून घेतली. आता टाकते कोथिंबीर. अशी बारीक करून सनी टाकायची. हे पा, बनली आपली भाजी आता. हे आता काढून तिकडं बघून सगळे पातेले हे सगळे छोटे मोठे चट तिकडं हे. एवढा काय गर्दा आणला नाही. आता कढईतच काढून घेते. त्याची भाजी जी झाली. आता चपात्या करून घेते. हे पहा, करायला लागले चपात्या.
तर मंडळी, आजच्या कमेंट्स बघून तुमच्या खरंच मनाला आज जरा जास्तच बरं वाटलं. काय सगळ्यांच्या कमेंट एकदम चांगल्या होत्या बरं का, सगळं असं मनाला भावल्या त्यांच्या. कारण आमच्या चौघांच्या व्यतिरिक्त अजून कोणतरी आहे की ज्यांना आमची काळजी आहे. सगळ्यांना अशा काळजीपूर्वक कमेंट केलेल्या होत्या की काही काकू आहे त्यांचा नाही की बाळांना चांगले शिका, तुमचंच भविष्य घडन याचं सांगतायत काकू. तर मनापासून धन्यवाद काकू तुमचे. तुमच्या कमेंट बघून आज खरंच खूप छान वाटतंय आम्हाला. आणि तुम्हा सर्वांचा असा सपोर्ट राहू द्या मंडळी, तुमच्या सपोर्टनं सगळं काही होणार आहे आपलं. आज दोडक्याची भाजी बनवलेली मम्मीनं. दोडक्याची भाजी तर मला काय आवडत नाही, पण आज जरा वेगळ्या पद्धतीने बनवली, दिसायला पण चांगली दिसू राहिली. तर बघू आज खाऊन कशी बनली. तर हे बघा, मम्मी देऊ राहिली इकडे सगळं ताटं वाढून आता. आणि अशी आपली दोडक्याची भाजी.
तुम्हाला
तर आता मम्मीने जसं बनवली, ज्या पद्धतीने बनवली, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि कशी बनली मम्मीला कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडे अजून एखादी पद्धत असली याची भाजी वेगळ्या पद्धतीने बनवायची तर ते पण नक्की सांगा. तर बघा ही दोडक्याची भाजी आणि मिरचीचा ठेचा तोंडीला त्यासोबत.
हा धर. त्या बाई असे चार ताटं बनवलेत आमचे. चल घे बाळा. यायला तर जेवायला केली सुरुवात. घे बाळा तुझं ताट.
हा चालू चालू.
त्या बाई घेतलं माझं पण ताट. चला या जेवायला, दोडक्याची भाजी खायला. सांगा मला कमेंट मध्ये कशी बनली तर. तुम्ही बनवलेली पण सांगा आणि माझी पण बघून सांगा. चला या जेवायला.
कधी येणार आहे? तर मंडळी आजची दोडक्याची भाजी खरंच चांगली झाली. मला दोडका बिलकुल आवडत नाही, पण मी आज पहिली बार दोडका खाऊ राहिलोय. भाजी एक नंबर बनलेली. काय वा. तर मंडळी आता झाले बघा आमचे जेवण. दोडक्याची भाजी एक नंबर झाली. आजची भाजी आवडली मला, खूप दिवसानंतर खाऊ राहिलो मी आज दोडका. आता इकडे मम्मी लागले बघा आवरा सावरायला सगळं. आता मम्मी सगळं आवरू राहिली. अजून सध्या तर आपण गट्टूवरच बसले, झोपायला काय मिळेल आता?
आता झोपायचं पाहून आबाळ आलंय.
आबाळ आलेलं आहे, आबाळ आलेलं आहे.
आलेलं मग काय करावा, परत जावा का इथं झोपता?
इथे जागा नाही बनणार, बरं बघा लागेल.
हा इथं चौघात जागा नाही पुरणार, वरच जावं लागणार आहे झोपायला.
आवरतो पटपटी चल.
यायच्याच मागे पाणी काय सांगितलं जाय येत नाही पाण्याचं. चला आवरते मी आता.
तर बघा मंडळी आता या 3 चपात्या उरल्यात, तर या चपात्या आहेत कुत्र्याच्या नावायच्या, पण कुत्रेच नाही आले आज. आता मम्मी त्याला धुंडू राहिली पण ते कुठंच नाही दिसू राहिले इथं. तर मंडळी बघा आता जेवण झाले आमचे, पण पप्पा गेले दुकानावर, तर दुकान हे घेऊन आले आम्हाला खायला मुगाची डाळ वगैरे.
मला भेळ आणली.
जेवण झालं, पप्पा खातेच कधी मधी, तर आता आम्हाला पण घेऊन आले. तर या तुम्ही पण मंडळी. हा
तुला काय आणलंय?
त्या मंडळी अजून <clears throat> 8 पण नाही वाजले बरोबर, आणि आमचे जेवण लय लवकर झालं आज. या पावसात धाकामुळे सगळं काही लवकर लवकर करावं लागू राहिलंय. तर तुम्ही आमच्या व्हिडिओ आता कुठून बघू राहिले आणि तुमच्या इथं आहे का नाही पाऊस नक्की सांगा आम्हाला, आम्हाला पण कळन मग. फक्त पाणी आमच्या जालन्यात चालू आहे का बाहेर पण चालू आहे म्हणून.
तुमच्याकडे पाऊस आहे का सांगा आम्हाला, तुमच्याकडे आहे का पाऊस? आमच्याकडे तर आहे असा.
आज पण आपण वरच चाललोय झोपायला, तर मग मम्मी त्या खालचा पसारा वगैरे असं पलंगावर ठेवून देऊ राहिली, म्हणजे पाणी आलं जरी तर लागणार नाही जास्त पाणी, त्याच्यामुळे वर ठेवू राहिली मम्मी. आणि आज दुपारपासून आपला पंखा चालूच आहे, त्याच्यामुळे थोडंसं सुकलंय, नाही तर लय वल्ल होतंय. इकडचं भांडे कुंडे इकडे ठेवायचे ते आता, बाकीचा पसारा वर ठेवून द्यायला. हे काळूसाठी तोस द्यायचे काळूला.
आज पतली भाजी नाही ना.
नाही, तोच राहीन तो आता. हे इथं बसले काळू आपला. दर बाबा.
चला मंडळी, चला आता झाली झोपायची वेळ. चला, बाय बाय.